तळोजे मजकूरचे शेतकरी सूरदास पाटील आपल्यासोबत आहेत. येथे सर्वे नंबर 108 ही जी जागा आहे तर त्या जागेमध्ये सध्या पनवेल महानगरपालिकेची JCB न काम सुरू असल्याची या ठिकाणी दिसत आहे. महापालिकेचं असं म्हणणं आहे की ही जागा जी आहे ती शासकीय आहे आणि वरिष्ठांनी जे आदेश दिले त्याप्रमाणे या ठिकाणी आमचं काम चालू आहे. शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की गेल्या अनेक पिढ्यांपासून या ठिकाणी मी शेती करतो आणि त्या कारणाने आता ही जी चालू शेती आहे त्याच्यामध्ये ही JCB टाकली जात आहे असं त्याचं म्हणणं आहे. पालिकेचे अधिकारी देखील आहेत. परत या ठिकाणी आपण जे तलाठी आहेत त्यांच्याशी देखील बोलणार आहोत. हॅलो, त्यांचाच फोन आलेला आहे. एक मिनिट, एक मिनिट. तलाठी मॅडम बैकर बोलतात, बोला मॅडम.
मी गाडीतच आहे, मी येते तिकडेच यायला निघाले, मी आल्यावर बोलते तुमच्यासोबत.
ओके, बोला बोला, ठीक आहे. तलाठी मॅडम प्रतिभा बैकर आहेत, त्यांनी सांगितलं की मी सध्या इकडेच यायला निघालेले आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे बघू आणि शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे. बरं, काय नेमकं तुमचा विषय सांगा मला.
माझा आज जवळजवळ सागरराजे मी जवळजवळ 10 ते 12 पिढ्या माझ्या इथे गेलेल्या आहेत.
ओके.
ही लोक महानगरपालिकेची अचानक येतात आणि माझा आज बघा मी 4 दिवसापूर्वी ज्वारी टाकले, आज ताजी ताजा पाणी पण दिलेलं आहे आणि याच्यावरतीच माझा उदरनिर्वाह आहे.
ओके ओके.
हां, तर माझं म्हणणे असं आहे का जवळजवळ 10 ते 12 पिढ्या मी इथं कसत असून मला न विचारता ही लोक येतात आणि माझं नुकसान करून जातात.
तुम्हाला नोटीस वगैरे तर दिली असेल काय?
काहीच दिलेली नाही मला नोटीस बिटीस.
आता हे काम काय चालू आहे त्यांनी सांगितलं तुम्हाला?
त्यांनी डायरेक्ट खुदाई काम चालू केले.
काय चालू आहे काम?
ते म्हणतात STP काहीतरी प्लॅन बोलतात ते.
ओके, पण त्यांच्या
हां, पण ते माझा कसं लेखी मला काही दिलेलं नाही अजून.
नाही नाही, पण मी का म्हणतो STP काम देखील महत्वाचं जर आहे, त्यांच्याकडे काय ऑर्डर वगैरे मागितले का कामाचं? तुम्ही माहिती तुम्ही पाहिलं का सगळं?
सगळं ऑर्डर मागितले पण कोणीच साधं आयडेंटिटी कार्ड पण दाखवत नाही ते मला.
नाही, तुम्ही काय मागणी केली त्यांच्याकडनं?
त्यांच्याकडनं म्हणे हा सुरुवातीला आयडेंटिटी कार्ड मागितलं, ते पण नाही दाखवलं नाही.
ओके
पुन्हा पेपर मागितले, ते म्हणतात या अधिकारी त्या अधिकारीकडे आहेत, पण अधिकारीकडे जायला आपल्याला इथे 24 तास इथं थांबावं लागते.
ओके ओके. आता हे जे काम चालू आहे ना ते किती जागे, सगळ्या जागेत चालू आहे का एवढ्याच जागेत चालू आहे?
त्यांचं म्हणणे आम्हाला 2 एकर जागा पाहिजे याच्यातली, त्यांच्या प्लॅनसाठी.
कशासाठी 2 एकर जागा पाहिजे का? ओके. बरं, तुमचा या बाबतीत विरोध आहे पण तुमच्याकडे स्टे ऑर्डर नाही किंवा असं सगळ्या गोष्टी आहेत ना, असं सांगा.
ते सर कोर्टामध्ये पेंडिंग आहे ते,
कुठल्या कोर्टामध्ये चालू आहे?
दिवाणी कोर्टामध्ये हो टाकलेले आहे.
तुम्ही टाकले का? बरं, ही जी जागा आहे या सगळ्या म्हणजे जे आता चालू व्हायला आलेले आहे बांधकाम, या संदर्भात तुम्ही तहसीलदार वगैरे यांना कळवलं होतं?
हो, तहसीलदारांना कळवलेलं आहे.
मग त्यांनी काय सांगितलं?
त्यांच्याकडं टपालामध्ये पेंडिंग आहे ती ऑर्डर.
ओके ओके ओके, पण ओके ओके.
हां.
बरं, पालिकेची या ठिकाणी आहेत ना यंत्रणा ही सगळी कामं करण्यासाठी आलेले आहेत, त्यांचे सुरक्षा रक्षक आहेत, त्यांचे अधिकारी देखील आहेत. त्यांचं काय म्हणणं आपण जाणण्याचा प्रयत्न करूया, ते जर बोलत असतील तर. साहेब बोलाल का तुम्ही?
वरिष्ठांशी बोलाय हो.
काय काय?
वरिष्ठांशी बोला. यांना आपण फेब्रुवारीमध्ये नोटीस दिली, ते पेपर तुमचे सादर करा, तर त्यांनी पेपर काय सादर केलेले नाही.
ओके ओके. बरं, वरिष्ठांशी म्हणजे कोणाशी बोललं पाहिजे?
चव्हाण साहेबांशी बोलून.
काय पदावर आहेत ते?
Deputy engineer water supply.
Okay, आपलं साहेब?
मी रिटायर एरिया आहे, अभियंता पायाभूत सेवा.
ओके. तर पालिकेचे देखील अधिकारी आहेत तिथे. त्यांचं म्हणणं की या सगळ्या बाबतीमध्ये त्यांना ऑलरेडी नोटीस दिली होती ओके, ठीक आहे. ओके ओके ओके. त्यांना या बाबतीत ऑलरेडी नोटीस दिली होती आणि त्यांना पेपर सादर करण्यासाठी सांगितलं होतं. तुम्ही पेपर सादर केले होते का?
हो, सर्व सर्व सादर केलेले आहेत.
हा?
हो,
काय पेपर मग सादर केले होते?
ते यांच्याकडे दिलेले आहेत, ते कोर्टामध्ये आहेत सर्व पेपर.
Okay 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 okay. बरं, हे सगळा प्रकार पाहिलेला आहे तिथे JCB वाला आहे ना, त्याच्याकडं त्याला नेमका बरं काय काम चालू, किती वेळ चालेल ते तुम्हाला सांगितलं की त्यांनी?
जवळजवळ 1 घंटा झाला इथे JCB खोदायचं काम चालू आहे.
ओके. या ठिकाणी झारे साहेब आहेत फोनवर, त्यांचा आवाज आपल्याला येत असेल. हे झारे साहेब जे आहेत ते या प्रकरणासंदर्भात स्वतः फॉलोअप करत आहेत. शेतकऱ्याच्या बाजूने या बाबतीत ते लढा देत आहेत. तर नक्की काय प्रकार आहे ते आपल्याला त्यांच्याकडनं देखील जाणून घ्यायचं आहे. साहेब, मी इथे आलो आहे, पालिकेच्या अधिकाऱ्यांशी मी बोललो तर पालिकेच्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की या सगळ्या बाबतीत आम्हाला वरिष्ठांच्या आदेशात जिल्हाधिकारी वगैरे आहेत तर त्यांची या ठिकाणी आम्हाला म्हणजे ऑर्डर आहे की ही जागा त्या कामासाठी पालिकेला देण्यासाठी त्यांना म्हणजे सर्वे करण्यासाठी म्हणा किंवा इतर काही प्रकरणांसाठी हे त्यांना देण्यात आलेलं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. तर बरं, या सगळ्या प्रकारात तुमचं काय म्हणणं आहे? 108 ही जागा आहे त्या बाबतीत.
नाही, हे जे त्यांनी आता यांना हरकत प्रमाणपत्र घेतलं तहसीलकडून, त्याच्यात मी टाकलं तुम्हाला त्याच्यामध्ये व्हॉट्सअपवर, त्याच्यामध्ये सरळ लिहिलं की यांनी सरकारी जमिनीला धक्का लागू नये, त्या ठिकाणी तहसीलदार मंडळ अधिकारी यांची उपस्थिती पाहिजे.
हा, ओके ओके ओके
त्यांनी फक्त फक्त मोजणी करायची आणि तो मोजणी करून त्याचं हे घ्यायचं, कप्रत जे राहते मोजणी नकाशा तो तहसीलदार सादर करायचा.
ओके हा हा ओके.
पण हे जे सर्व बोगस लोक, एकही त्यात सरकारी माणूस नाहीये.
नाही नाही, इथे मी पाहिले होते.
ते जे हा.
आता सुरक्षा रक्षक जे आहेत ते एक प्रकारे पालिकेचे आहेत.
नाही नाही नाही, असू द्या ना, असू द्या ना.
पालिकेचा एखादा अधिकारी देखील होता तिथे. तर म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, हे जे काम म्हणजे केलं पाहिजे ते कुणाच्या म्हणजे संमतीने केलं पाहिजे?
नाही नाही, अधिकारी वगैरे ते
इथे समजा जर खुदाई चालू आहे तर मग शासकीय जागा असेल तर म्हणजे नेमका कोण कोण असला पाहिजे तिथे उपस्थित ते जागेचा सर्वे करतात?
हा, हा. नाही, या ठिकाणी तहसीलदार, आपलं तहसीलदारनं सगळं सांगितलं, ताबा घ्यायचा नाही म्हणून त्या ठिकाणी.
Okay okay okay. पण पोलीस आलेले म्हणजे सॉरी, पालिकेचे काही सुरक्षा रक्षक आहेत त्यांना अधिकार आहे का सगळं थांबवायचं काम?
हे ते पत्र मी हो. नाही नाही, त्यांचा काही संबंध नाही, फक्त प्रेशर आणण्यासाठी आणलेलं आहे त्यांनी.
नाही, आमचे जे अधिकारी आहेत त्यांच्या सुरक्षिततेसाठी.
हो, तिथं काय एकटाच माणूस आहे, चार.
हा,
नाही नाही, आम्ही त्यांच्या सुरक्षिततेसाठी आलो, बाकी आम्हाला
हॅलो, बोला.
आणि जे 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 ज्यांना ज्यांना लावलेलं आहे ना ते मोकळ म्हणून ते गोरा मुलगा आहे
एक.
हा हा हा
तो, त्यानं बोगस आयडेंटिटी कार्ड लावलेलं आहे. कशाला?
हा
मी महानगरपालिकेचा माणूस आहे म्हणून. तो ते शिंदे लोक आहेत ना, त्यांचा माणूस आहे ते, कशाचा कॉन्ट्रॅक्टरचा.
हा.
पण त्यांना ना कलेक्टरनं जमीन दिली त्यांना, ना SDO ना तहसीलदार नाही. आता त्याचं मी पत्र तुम्हाला टाकलं, त्यात निस्सर निस्सर वाचा.
बर बर. हा.
आणि तुम्हाला ते पत्र दिलंय, तेवढं पत्र वाचून घ्या.
हो,
ते ते तहसीलदारनं दिलेलं आहे विजय पाटीलने त्यांना.
ओके. नाही, मग आता यांच्यावर आहे ना शेतकऱ्याला असं धमकावलं जातं की बाबा तू जर काय केलं तर आम्ही तो का म्हणजे तुझ्या विरोधात गुन्हा दाखल करू.
की
यांना अधिकार आहे का सगळ्या गोष्टीचा?
नाही, ते यांना काही अधिकार नाही, फक्त त्यांनी पोलिसाला मॅनेज केलं.
हा.
आता पोलिसांनी सांगितलं आम्हाला की यांनी काय केलं की ते पैसेवाले यांनी पैसे देऊन ते याच्याकडून कमिशनरकडून ऑर्डर काढली. कशाची?
हा.
पोलीस बंदोबस्तची.
Okay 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 okay
हा, ते खोटे कागदपत्राच्या आधारे आपण खांदा कॉलनीला आहे, ते तक्रार दिलेली आहे तिथं पोलीस स्टेशनला, इथंही तक्रार दिलेली आहे. मी स्वतः PI ला भेटलो, PI न समजून सांगितलं, तर ते म्हणे वा असं असं आहे म्हणे, ते IAS अधिकारी आहे, तर त्यांनी ते पत्र दिलंय म्हणे, त्यानुसार आम्हाला ते बंदोबस्त दिला, याच्या व्यतिरिक्त आमचा काही रोल नाही म्हणे, तुम्ही कायदेशीर तुमचं कारवाई करा.
okay
आपण त्याला कोर्टात टाकलेलं आहे, कोर्टात डिक्लेरेशन साठी.
okay. पण त्यांना काम म्हणजे उदाहरणार्थ काम करायचा अधिकार आहे का हे सगळं?
नाही, बिलकुल नाही, ते उभं बी राहायचा अधिकार नाही.
म्हणजे त्यांना मोजणी करण्याचा अधिकार आहे, इथे खुदाई करण्याचा अधिकार नाही.
नाही, मोजणी करणारे सरकारी लोक आहेत, जे भूमी अभिलेखचे लोक आहे मोजणी करणार, यांचा काय संबंध आहे?
हा, म्हणजे जर मोजणी करण्यासाठी आले पाहिजे तर भूमी अभिलेखच्या लोक आले पाहिजेत का?
भूमी अभिलेखचे आले पाहिजे त्या ठिकाणी.
मग आता हे काम कसलं चालू आहे ते त्याला बोलवा जरा, त्या इकडे या.
हा, हा.
जेसीबी वाला आहे तो काय करतो ते चेक करू आपण जरा. तर क्या नाम है आपका? धर्मेंद्र. क्या आप क्या काम कर रहे हैं? आइए आइए. किसका जेसीबी है?
ये है वेंकटेश सेठ।
कौन वेंकटेश सेठ? किधर का?
ये तो नहीं मालूम किधर के हैं, वही सेठ लेंगे,
पगार कौन देगा आपको फिर? तो फिर भी मालूम नहीं आपको कौन है, नाम भी?
गुजरात के लगभग है।
तो फिर ये काम ये क्यों जो जो कर रहे हो वो क्या कर रहे हैं? वो तो इधर तो बोला कि सर्वे के लिए आए वगैरह वगैरह, लेकिन आप तो खुदाई कर रहे हैं ना.
तो साहब उन्हीं लोग के कहने से तो मैं कर रहा हूँ।
तो ये देखिए साहेब, ऐकता का तुम्ही?
हा, बरोबर.
बरं, खुदाईचा म्हणजे त्यांना खोदण्याचा अधिकार आहे का?
नाही, बिलकुल जमिनीवर यायचा अधिकार नाही त्याला.
हा
आणि महानगरपालिकेचे स्वतःचा जेसीबी आहे, स्वतःचे पोलीस आहे, स्वतःचा त्याचा विधी विभाग आहे त्यांच्याकडे, ते पण त्याला पत्र दिलेलं आहे तहसीलदारने की सरकारी जमिनीला धक्का लागायला जायचं नाही म्हणून.
ओके. मग त्यांना परवानगी कशाची दिली नेमका?
काहीच परवानगी दिलेली नाही, कुठलीच नाही. यांनी 2 एकर जमीन मागणी केलेली होती कलेक्टरकडे, त्यांना दिलेली नाहीये आणि त्याला कलेक्टर देणारही नाही, कारण एवढी महागडी जमीन त्याला कशाबद्दल देणार?
ओके ओके ओके
महानगरपालिकेची त्याच्या स्वतःच्या जागेत जाणं म्हणा कुठं करत.
बरोबर.
आणि ते ही घोटची यांना पाण्यास टाकी पाहिजे घोट, त्यांनी काय केलं, जे नाला आहे नाल्याच्या पलीकडे घोट सुरू होतं आणि त्या ठिकाणी पलीकडे सरकारी जमीन आहे, ते त्याला सोडून आणि इकडे प्रायव्हेट जमिनीमध्ये येऊन कब्जा करून ते 133 कोटी रुपये काढण्यासाठी प्रयत्न केला.
हो बरोबर. तर त्यांचं काय म्हणणं आहे, ही जी जागा आहे ना ही सरकारी जागा आहे ना, असं त्यांचं म्हणणं आहे क्लिअर कट.
खोटे डॉक्युमेंट. हा, नाही सरकारी जागा आहे. अरे आमचे जुने सातबारा आहे, जुने आपले धर्मा पाटील आहे, आपण आदिवासीची नोंद आहे, याचे जुने रजिस्ट्री आहे, याच्यामध्ये सरकारी जागा कशाची आली?
ते भविष्यात खूप मोठा याच्यात मग होऊ शकेल का प्रकरण परत एकदा हे काय झालं तर?
नाही नाही, आपण कोर्टात टाकलं डिक्लेरेशन मिळून जाईल आपल्याला.
ओके ओके
आपण कलेक्टरला पार्टी केलं, महानगरपालिकेला पार्टी केलं, त्याच्यामध्ये त्यांनी नोटीस पाठवली. हे
धर्मेंदर जरा रुकणे तू, थांबा थांबा. तलाठी मॅडम येतात. हॅलो, तलाठी मॅडम येतात, थोडा वेळ थांबा.
काय काय होतं ते नाही थांबत ना?
नाही थांबवलं मागत ते. हां, ते हां नाही थांबवलंच मागत नाही ते.
तर काय झालं? हा?
ते थांबवलंच मागत नाही.
तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही काय
माझं म्हणणे, माझं थांबवावं त्याही आणि त्या तलाठी मॅडम इथे येतात 10 मिनिटात.
काय तलाठी यांचं नाव काय?
प्रतिभा म्हणून मॅडम आहेत.
हा?
प्रतिभा मॅडम म्हणून.
त्यांनी तलाठी मॅडमनी जर सांगितलं काम करा तर तुमची परवानगी आहे का?
नाही, कशी परवानगी?
हा?
नाही, त्याने कुठला आदेश दिलेला नाही,
हा?
कुठला त्यांच्याकडे पेपर नाही आहे.
हा?
नाही, माझा विरोध आहे त्याला.
कुठलाही पेपर नाही का?
हां.
बघा, शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की तलाठी मॅडम जोपर्यंत येत नाही, आता किती वेळ झाला तलाठी मॅडम येतात तरीपासून?
जवळजवळ एक तास झाला.
हा?
एक तास झाला मॅडम येतात, 10 मिनिटात येतात, 10 मिनिटात येतात असं बोलतात.
ओके.